अंतअस्तिप्रारंभ या वैभवढूस लिखित प्रेरणादायी पुस्तकातील आठवा पाठ बोलायला_शिका हा समजून घ्या आणि प्रभावीपणे बोलायला_शिका. या व्हिडिओमध्ये आपण या संभाषणातील महत्त्वाचे मुद्दे आणि त्यांचे प्रभावी सादरीकरण करण्याचे तंत्र शिकणार आहोत. यातून तुम्हाला प्रभावी संभाषण कौशल्य, आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय, भाषणाची योग्य पद्धत शिकायला मिळेल. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आठवा पाठ बोलायला_शिका. बोलणाऱ्याची मातीही विकली जाते आणि न बोलणाऱ्याचं लाखो किमतीचं सोनंही विकलं जात नाही, असं आपल्याला जुन्या पिढ्यांतले लोक सांगून गेलेत. पण ते असं का बोलले असतील याचा विचार आपण कधी केलाय का? कारण जोपर्यंत आपण बोलायला किंवा संवाद साधायला शिकत नाही तोपर्यंत व्यक्तीमध्ये व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व गुण विकसित होत नाही. बोलायला_शिका म्हणजे केवळ शब्दांची उधळण नव्हे, तर विचारांची मांडणी आहे. कारण बोलायला शिकणे हा सातत्यपूर्ण आणि जीवनभर चालणारा महत्त्वाचा प्रवास आहे, ज्यामुळे आपले जीवन अधिक अर्थपूर्ण व यशस्वी बनत जाते. संवाद साधण्याची कला ही फक्त वैयक्तिकच नाही तर व्यावसायिक जीवनात सुद्धा मोलाची भूमिका बजावत असते. बोलणे ही कला आपल्याला सामाजिक व व्यक्तिगत आयुष्यात ओळख आणि प्रतिष्ठा मिळवून देत असते. पण बोलतानाही आपल्या संयमाचं तारतम्य टिकवणं महत्त्वाचं ठरतं. आपलं बोलणं हे स्वरक्षणार्थ असो किंवा बाजू मांडण्याचं, हे अगदी तंतोतंत मुद्द्यांना धरूनच असावं. कारण शांत असलेल्या व्यक्तीचा पुरेपूर वापर लोकांकडून केला जातो आणि बोलणाऱ्या व्यक्तीला मात्र कोणी चुकूनही डिवचत नाही. आपल्या शब्दांनाही तेव्हाच धार येते जेव्हा आपल्या बोलण्यामध्ये ठामपणा व प्रामाणिक उद्देशाची जोड असते. आपलं बोलणं हे गवताच्या पात्यालाही तलवारीची धार आणणारं असावं, पण एखाद्याच्या मनाला जिव्हारी लागेल असं मुळीच असू नये. कारण आपले शब्द हे मोलाची भूमिका बजावत असतात. पण हे कधी होतं? जेव्हा आपली वेळ चांगली असते. जेव्हा आपण काहीच नसतो तेव्हा आपल्या अमृततुल्य विचारांना सुद्धा समाज स्वीकारत नाही. परंतु आपण जेव्हा स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेलं असतं तेव्हा मात्र आपल्या प्रत्येक शब्दाला मोत्याचं स्वरूप आपोआप प्राप्त होत जातं.
आपलं बोलणं हे आपल्या विचारधारेशी एकरूप असावं आणि प्रामाणिक असायला पाहिजे. आपण आपल्या विचारांशी इतके ठाम असलो पाहिजे की समोर हजारो लोकांची गर्दी असली तरीही आपल्या शब्दांमुळे त्यांच्यात चैतन्य निर्माण व्हायला हवं. बोलताना मनात कधीही भीती नसावी, कारण ती भीती आपल्या शब्दांना किंबहुना त्या शब्दांच्या अर्थाला अर्थहीन करत जाते. बोलताना आपल्या शब्दांमध्ये विनयशीलता ही महत्त्वपूर्ण बाब आहे. आपल्या शब्दांमध्ये विनाकारण निरर्थक संदर्भांचा वापर टाळावा. यामुळे बोलणं मोजकं आणि शब्दांचं चार चौघांमध्ये वजन वाढतं. एक उत्कृष्ट वक्ता तेव्हाच म्हणता येतं जेव्हा आपण चांगले श्रोते असतो, कारण ऐकताना आपल्या मनाचा संयम हा बोलताना त्या विषयाला अनुसरून करत असलेल्या चर्चेत मोलाची भूमिका बजावत असतो. शब्दांचे खेळ हे तेव्हाच जमतात जेव्हा आपल्याकडे ऐकण्याची वृत्ती असते. जोपर्यंत आपण ऐकणार नाहीत तोपर्यंत आपलं बोलणंही कोणी ऐकत नाही. तथापि हे श्रोता असण्याचं कौशल्य हे आपल्या पडतीच्या काळातच विकसित होतं, कारण तेव्हा आपल्याकडे विचार करायला, अनुभव घ्यायला आणि वाचन करायला पुरेसा वेळ असतो. आपण जितकं वाचतो तितक्याच प्रकर्षाने आपले विचार हे ज्वलंत आणि धारदार बनत असतात. आपण आपल्याच विचारांना बोलण्यापूर्वी पडताळून बघण्याची सवय लावली तर हा समाजही आपल्या शब्दांना आपसुकच स्वीकारत जातो आणि आपलं नाव पटलावर गाजायला प्रारंभ होतो. बोलणे म्हणजेच विचारांचे रूपांतर प्रत्यक्ष संवादात करणे. शब्दांची शक्ती विचारांच्या अंधारात प्रकाशाची किरणे फेकते असं म्हटलं जातं. आपल्या विचारांचे प्रभावी भाषांतर करून संवाद साधण्याची कला म्हणजेच बोलण्याची कला. या कलाद्वारे आपण आपल्या भावनांचा, कल्पनांचा आणि दृष्टिकोनाचा प्रभावीपणे आदानप्रदान करू शकतो. योग्य शब्दांचा वापर करून आपल्याला आपल्या इच्छा, उद्दिष्टांची आणि अपेक्षांची स्पष्टीकरण करण्याची क्षमता मिळते. यामुळे बोलणे हे फक्त व्यक्तिमत्वाची ओळख नाही, तर जीवनाच्या विविध अंगात यश मिळवण्यासाठी अनिवार्य आहे. तज्ज्ञांचा हा विचार आहे की संबंध निर्माण करणे आणि प्रभावी संवाद साधणे हे बोलण्याचे दोन मुख्य पैलू आहेत. बोलणे हे फक्त विचारांची देवाणघेवाणच नाही, तर इतरांसोबतचे संबंध जिवंत ठेवण्याचे आणि सुधारण्याचे माध्यम आहे. प्रत्येक संवादात आपण इतरांशी सहानुभूती, समजूतदारपणा आणि आत्मविश्वास दर्शवू शकतो. त्यामुळे बोलण्याच्या माध्यमातून संबंधांना मजबूत करता येते आणि एकत्रितपणे काम करण्याची क्षमता विकसित केली जाते.
व्यावसायिक दृष्टिकोनातून प्रभावी संवाद म्हणजेच नेतृत्वाची कुंजी असे म्हटले जाते. व्यवसायाच्या किंवा नेतृत्वाच्या क्षेत्रात शब्दांच्या ताकदीचा प्रभाव अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. निर्णय घेण्याची प्रक्रिया, संघातील सहकार्य आणि प्रोजेक्टच्या यशात प्रभावी संवादाचे महत्त्व अनमोल आहे. शब्द आपल्याला जिंकतात किंवा हरवतात हे लक्षात ठेवून प्रभावी आणि सुसंगत संवाद साधणे आवश्यक आहे. या माध्यमातून आपल्याला आपल्या उद्दिष्टांची प्राप्ती सहजतेने होऊ शकते आणि व्यवसायातील यश वाढवता येते. पण कधीकधी शब्द हे तात्कालिक समाधान देतात. त्यांच्या दीर्घकालीन परिणामांचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे. बोलण्याच्या क्षणिक सुखद परिणामाच्या अलीकडे त्याच्या दीर्घकालीन प्रभावाचे मूल्यांकन करणे महत्त्वाचे आहे. शब्दांचे वापर आपल्या संबंधांचे, संधीचे आणि आयुष्याचे एक मोठे अंग असतात. आपल्या संवादाच्या परिणामांचा विचार करून योग्य शब्दांची निवड करणे आणि त्यांच्या परिणामांची तपासणी करणे आवश्यक आहे. शेवटी शब्द हे विचारांच्या यथार्थतेचे प्रतीक असतात हे ध्यानात ठेवून बोलणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विचारांचे प्रभावी पद्धतीने भाषांतर करून आपण जगाच्या विविध स्तरांवर प्रभाव पाडू शकतो. संवादाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या विचारांची, भावना आणि उद्दिष्टांची स्पष्टता वाढवता येते. म्हणून बोलण्याचे महत्त्व स्वीकारून आपल्या संवादाच्या कौशल्यात सुधारणा करून आपण आपल्या जीवनात आणि समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. शब्द आणि विचारांचा समतोल साधणे म्हणजे संवादाच्या प्रभाविततेला महत्त्वाचे आहे. शब्दांचे वजन विचारांपेक्षा अधिक असू शकते असे म्हटले जाते, कारण प्रत्येक शब्दाचा परिणाम आपल्यावर आणि इतरांवर मोठा असतो. विचार हा मुळात अंतर्गत असतो, पण त्याचे बाह्य रूप म्हणजे शब्द. शब्द आपल्या विचारांना प्रकट करतात, त्यामुळे त्यांचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. संवाद करताना आपल्याला विचारांचा विचार करूनच शब्दांची निवड करावी लागते. जसे विचार स्पष्ट आणि योग्य असावे लागतात, त्याचप्रमाणे शब्द हे विचारांचे योग्य प्रतिनिधी असावे लागतात. विचारांचे अचूक प्रकटीकरण होणे हे संवादाच्या यशाचे मुख्य अंग आहे. शब्द हे विचारांचे कागदावरील चित्र आहेत असे म्हणता येईल. म्हणजेच आपल्या विचारांना शब्दांमध्ये रूपांतरित करणे आवश्यक आहे.
पण हे शब्द विचारांच्या अर्थाची अचूक आणि पूर्ण प्रतिनिधित्व करायला पाहिजे. उदाहरणार्थ, एका मुद्द्यावर असमंजस संवादामुळे गैरसमज होऊ शकतो. त्यामुळे विचार स्पष्ट असावे लागतात आणि त्यांना योग्य शब्दांमध्ये व्यक्त करणे आवश्यक आहे. संवादाच्या प्रभाविततेसाठी विचारांचा समतोल आणि शब्दांचा वापर ही दोन प्रमुख बाबी आहेत. शब्दांचा अर्थ आणि विचारांची स्पष्टता यांचा समतोल साधल्यासच संवाद प्रभावी होतो, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. संवाद करताना विचारांची योग्य मांडणी आणि शब्दांची योग्य निवड हा यशस्वी संवादाचा पाया आहे. विचारांच्या गहनतेचा आदर ठेवून आणि शब्दांच्या अचूकतेचा वापर करून आपण संवाद अधिक प्रभावी आणि परिणामकारक बनवू शकतो. बोलताना शब्द आणि विचारांचा समतोल साधणे म्हणजेच संवादाच्या गतीला चांगली दिशा देणे. सत्य आणि प्रामाणिकतेचा उपयोग करताना विचारांच्या यथार्थतेची काळजी घ्या, असं म्हटलं जातं. विचारांमध्ये विशिष्टता आणि स्पष्टता ठेवून त्यांना शब्दांमध्ये अचूक रूप देणे आवश्यक आहे. हे न करता शब्द विचारांचे प्रतिनिधित्व चुकवू शकतात आणि संवादात गोंधळ निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संवादाच्या प्रत्येक टप्प्यावर विचार आणि शब्दांचा समतोल राखणे महत्त्वाचे आहे. शेवटी शब्द आणि विचारांचे एकसूत्रीकरण संवादाचा आत्मा आहे, असे म्हणता येईल. संवादामध्ये विचारांची आणि शब्दांची सुसंगतता असली पाहिजे. विचार हे संवादाचे आत्मा असतात आणि शब्द हे त्याचे रूप असतात. विचार आणि शब्दांमध्ये संतुलन साधून आपण संवादामध्ये स्पष्टता, परिणामकारकता आणि प्रभाविततेची प्राप्ती करू शकतो. या संतुलनाच्या माध्यमातून आपण नोकरीतील, वैयक्तिक आणि सामाजिक संवादामध्ये उत्कृष्टता साधू शकतो. प्रखर वक्तृत्वशैली म्हणजेच प्रभावी आणि उत्साहजनक बोलण्याची कला. या शैलीचा प्रभाव असा असतो की ती गवताच्या पात्यालाही धार आणते, म्हणजेच ती अत्यंत परिणामकारक असते आणि अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवू शकते. वक्तृत्व शैली ही केवळ बोलण्याचा किंवा भाषणाचा भाग नसून ती एक कला आहे, जी व्यक्तीच्या मनातील विचार, भावना आणि दृष्टिकोन प्रभावीपणे इतरांपर्यंत पोहोचवते. वक्तृत्व शैलीचे महत्त्व अनेक स्तरांवर दिसून येते. ती एक प्रेरणादायी शक्ती असते, जी लोकांना त्यांच्या ध्येयाच्या दिशेने पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करते. नेतृत्वात, समाजात आणि वैयक्तिक जीवनात वक्तृत्व शैलीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे.
महान नेते जसे की Mahatma Gandhi, Martin Luther King Junior आणि वॉरन बफेट यांच्या वक्तृत्वशैलीने लोकांवर गाढा प्रभाव टाकला आहे. प्रेरणादायी वक्तृत्वशैलीच्या काही मुख्य घटकांमध्ये आत्मविश्वास, स्पष्टता, सुसंगतता आणि भावनात्मकता यांचा समावेश होतो. वक्ता जेव्हा आत्मविश्वासाने बोलतो तेव्हा त्याच्या शब्दांना एक विशेष वजन आणि महत्त्व प्राप्त होते. स्पष्टता म्हणजे वक्ताने दिलेला संदेश नेमका आणि समजण्यास सोपा असावा. सुसंगतता म्हणजे विचारांची आणि मुद्द्यांची सलगता असावी, ज्यामुळे श्रोत्यांच्या मनात कुठलाही गोंधळ निर्माण होणार नाही. भावनात्मकता म्हणजे वक्त्याने आपल्या भाषणात भावना ओतून बोलणे, ज्यामुळे श्रोत्यांच्या हृदयाला स्पर्श होतो. प्रखर वक्तृत्व शैलीत आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे सत्यता आणि प्रामाणिकता. वक्ता जेव्हा प्रामाणिकपणे आणि सत्यतेने बोलतो तेव्हा त्याच्या शब्दांचा प्रभाव अधिक वाढतो. अशा भाषणामध्ये वक्त्याच्या वैयक्तिक अनुभवांचा समावेश असतो, ज्यामुळे श्रोत्यांना ते भाषण अधिक भावते. उदाहरणार्थ, कल्पना करा की एका विद्यार्थ्याला त्याच्या शाळेतील भाषण स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. त्याच्या प्रखर वक्तृत्वशैलीमुळे तो श्रोत्यांना आणि परीक्षकांना आपल्या बाजूला घेऊन जाईल. त्याच्या आत्मविश्वासाने, स्पष्ट विचारांनी आणि भावनात्मक शब्दांनी तो आपल्या विचारांची प्रभावीपणे मांडणी करेल. अशा भाषणामुळे त्याला विजय मिळवण्याची संधी अधिक असेल. वक्तृत्वशैलीच्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होते, जी समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती एक प्रेरणादायी शक्ती आहे, जी लोकांना त्यांची क्षमता ओळखायला लावते आणि त्यांना त्यांच्या ध्येयाच्या दिशेने चालायला प्रोत्साहित करते. म्हणूनच प्रखर वक्तृत्वशैली ही केवळ गवताच्या पात्यालाही धार आणते असे नाही, तर ती मनुष्याच्या जीवनालाही एक नवीन दिशा देऊ शकते.